Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
makarsankranti निमित्त डॉक्टर भगिनींच्या स्वामिनी ग्रुपने आयोजित केला हळदीकुंकू समारंभ. डॉक्टर वसुधा कर्णे, सुनीता जोशी, सुनीता पालवे, स्वाती पोळ, संजीवनी कदम, निलिमा बोराटे या सर्व dahiwadi शहरातील नामांकित महिला डॉक्टरांचा स्वामिनी ग्रुप आहे. या स्वामिनी ग्रुपने dahiwadi शहरातील महिलांसाठी makarsankranti निमित्त हळदीकुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. नुकत्याच झालेल्या अयोध्यातील प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठाच्या निमित्ताने प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीता सोबत हनुमान असा वनवासातील प्रसंगाचा देखावा हळदीकुंकू समारंभाच्या ठिकाणी करण्यात आला होता. दरवर्षी स्वामिनी महिला ग्रुप वेगवेगळ्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं काम करीत असते. स्वामिनी महिला ग्रुपच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाला dahiwadi शहरातील आणि परिसरातील असंख्य महिलांनी हजेरी लावली होती.
नमस्कार. आमचा ग्रुप स्वामिनी मैत्रिणींचे महिला मंडळ, यामध्ये आम्ही doctor Sunita Doshi, doctor Sunita Palve, doctor Swati Pol, doctor Sanjeevani Kadam आणि आमची मैत्रीण सोनिया गोरे, डॉक्टर निलिमा बोराटे आणि मी डॉक्टर वसुधा कर्णे, डॉक्टर स्वाती पोळांचं नाव मी घेतलेलं आहे. आम्ही या सगळ्यांचं असं स्वामिनी हळदी कुंकू आम्ही ठेवलेलं आहे. आणि नुकत्याच पार पडलेल्या अयोध्येतील श्रीरामाच्या मंदिराची जी प्राणप्रतिष्ठापना झाली, या पार्श्वभूमीवर आम्हालाही असं वाटलं की हळदी कुंकू आपण श्रीरामाच्या नावेच घ्यावं आणि त्यामुळेच आम्ही श्रीरामाच्या मंदिराचा छोटीशी प्रतिकृती आणि वनवासातील श्रीराम पर्णकुटी श्रीरामाची घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही हे हळदी कुंकू आज घेतलेलं आहे. आणि याच दिवशी आम्ही सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र यांच्या वतीनं सत्यमेव जयते या सावित्री शक्तिपीठाच्या कॅलेंडरचं अनावरणही केलं. आणि ह्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं आमची माण कन्या मानसी नाळे जिचा सत्कार आम्ही ठेवला आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही ह्या हळदी कुंकू समारंभाचं अनोखं आणि अतिशय सुंदर रीतीनं असं आयोजन केलेलं आहे.
आपल्या समेत आहेत महाराष्ट्रातले एक बुलंद आवाज, मान खटावचे पाणीदार आमदार मान्य जयकुमार गोरे भाऊ यांच्या सुविद्य पत्नी आपल्या समेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या थीमबद्दल. मॅडम नमस्कार.
नमस्कार. आज दहिवडीमध्ये या स्वामिनी ग्रुपतर्फे म्हणजे आमच्या ज्या ह्या सगळ्या डॉक्टर भगिनी आहेत, ज्या माझ्या खास मैत्रिणी आहेत, यांच्याकडून खूप दरवर्षी मला नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. दरवर्षी नवीन नवीन थीम बघायला मिळते आणि या सर्व थीममुळं आमच्या दहिवडीतल्या महिलांना खूप उत्स्फूर्तपणे सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात आणि त्यांचाही अशाच पद्धतीने कॉन्फिडन्स वाढवण्याचं ह्या सगळ्या आमच्या डॉक्टर भगिनी काम करतात. याचा मला खूप अभिमान आहे की आमच्या या तालुक्यातल्या सर्व या 5 जणी आहेत. पालवे मॅडम असतील, दोशी मॅडम असतील, बोराटे मॅडम असतील, कर्णे मॅडम असतील, पोळ मॅडम असतील आणि त्यांच्याबरोबर कदम मॅडम आहेत. म्हणजे या सगळ्यांच्याकडनं कसं खरं तर महिलांनी संपूर्ण आयुष्य जगावं हे खरं तर मला पाहायला मिळालं. आम्ही ज्या पद्धतीनं अपेक्षा करतो त्या सर्व अपेक्षा या सगळ्यांच्याकडनं पूर्ण होतात आणि ते पाहताना मला माझा आनंद द्विगुणित होतो. आणि खरं तर ह्या श्रीरामाच्या या वनवासाची जी थीम आज यांनी इथं मांडली आहे त्यातून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आम्ही भरपूर महिलांमध्ये काम करतो, पण ह्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मला प्रचंडपणे सहकार्य करतात, खूप चांगल्या पद्धतीनं मला सहकार्य करतात आणि आमच्या सर्व महिलांचं आरोग्याच्या दृष्टीनं असेल किंवा इतर सर्व आनंद द्विगुणित करण्यासाठी जी जी मदत लागते ती करतात. याच्याबद्दल मला त्यांचा खूप गौरव करावासा वाटतो, कौतुक करावंसं वाटतं आणि इथून पुढंसुद्धा आम्हाला अशा निरनिराळ्या थीम्स बघायला मिळतील आणि सुंदर सुंदर आम्हाला ह्या गोष्टी पाहायला मिळत राहतील. खरं तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. दहिवडीकरातल्या सर्व महिलांच्या वतीनं मी तुमचं कौतुक करते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. इथून पुढं चांगलं कार्य तुमच्या हातून घडत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हो.
यावेळी या महिला ग्रुपच्या वतीनं राष्ट्रीय छात्र सेनेची विद्यार्थिनी मानसी नाळे ही 26 जानेवारी 2023 रोजी दिल्ली येथील राजपथावर परेड करून आली. त्यानिमित्ताने तिचा सत्कार मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
आणि याच दहिवडीची सुकन्या मानसी नाळे या वर्षीच्या 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं दिल्लीच्या राजपथावरती परेड करून आली आहे. आपण जाणून घेणार आहोत तिचा प्रवास दिल्ली dahiwadi ते दिल्ली आणि दिल्ली ते dahiwadi.
Jai Hind everyone. Me senior under officer Nale Mansi Shankar, dahiwadi Bhavanwadi येथे राहत असून माझे काका शहीद जवान दिनकर मारुती नाळे यांचा मला खूप अभिमान आहे आणि मी अशा फॅमिलीत जन्माला आली याचा मला खूप म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, मला इतका अभिमान आहे.
या हळदीकुंकू समारंभासाठी अनेक मान्यवर महिलांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
त्यांना haladikunku वाण देण्यात आलं. डॉक्टर पृथ्वीराज दोशी यांच्या हस्ते माणदेश माझा यूट्यूब चॅनलचे संपादक लिंगराज साखरे व निवेदक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे यांचा सत्कार करण्यात आला. माणदेश माझा, dahiwadi.